स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Sushma Scooty Driving Classes. हां, स्लो स्लो घ्या एकदम. बंद. हां, बंद करताना असं पुढं नाही यायचं फक्त. हां, ब्रेक दाबला का आपण ॲटोमॅटिक पुढं येतो ना, तर पुढं नाही यायचं बस. खूप छान. आज डे 2, दुसराच दिवस आहे प्रॅक्टिस करायचा. कालची प्रॅक्टिस तुम्ही बघितली, आपण डबल स्टँडवर लावून प्रॅक्टिस केली आणि थोडीशी गाडी लोटली. आज बघा मॅडम एकट्या चालवत आहे. ब्रेक ब्रेक ब्रेक. हां, आता फक्त गाडी वाकून नका देऊ. हां, गाडी वाकली तरच गाडी पडन. हां, दोन्ही पायांवर इक्वल बॅलन्स ठेवा. तुम्हाला आता जेव्हा दुसऱ्या दिवशी शिकायचं आहे तेव्हा फक्त गाडी वाकून नाही द्यायची. हो, चालवा, नजर समोर ठेवा. हां, स्लोमध्ये चालवा, एकदम स्लो स्लो. आज बघा मी पूर्ण गाडी सोडली मोकळी. काल मी गाडी पकडून पकडून थोडं शिकवलं. बंद बंद. हां, ठीक आहे. बंद करताना फक्त आपला थोडासा बॅलन्स पुढं येतोय तर आपल्याला.
घसरून जातं ना खाली.
हां.
सरते त्याच्यावर.
हां, सीटवरून थोडं सरकल्या पण जातं आणि शूज वापरल्यावर पण पाय सरकत नाही. हो, परत चालू करा.
पाय नाही सरकत, सीटावर सरकत.
अच्छा, सीटवरून सरकतंय का? हां, ते नायलॉनचा कपडा आहे ना, त्यांनी सरकतं. सुती ड्रेस घालायचा कॉटनचा, मग ते सीट चोपडा असताना त्याच्यामुळे आपण सटकल्या जातो.
येऊ का?
हो, चालू करा. स्लोमध्ये ब्रेक सोडायचा आणि रेस स्लो स्लो करायची. स्लो रेस करा. हां, जेवढी लांब नेता येईल तेवढीच न्यायची. स्टॉप, बंद. हां, ब्रेक दाबा, ब्रेक दाबा. थांबवायच्या वेळेस ब्रेक दाबायचा आहे.
दाबलेले ना हातात आहे.
हां, नाही, थोडासा अजून दाबायचा.
बोटं नाही कसं?
थोडासा नाही दाबायचा, पॅक दाबायचा. हां, पूर्ण पॅक दाबायचा. परत चालू करा. ब्रेक सोडायचा आहे. चालू करायला तुम्हाला ब्रेक सोडायचा आहे. बंद करा. हां, आता कसा ब्रेक दाबला तसा ब्रेक दाबायचा आहे. असा स्लो ब्रेक नाही दाबायचा, फुल ब्रेक दाबायचा. परत चालू करा. ब्रेक सोडून द्या. स्लो रेस करा. जेवढी कंटिन्यू जाईन तेवढी कंटिन्यू करा. आता स्लो स्लोच घ्या, अजून काही रेस वाढवत नाही आपण. दुसराच दिवस आहे मॅडमचा, बघा किती छान चालवत आहे आज. दुसऱ्या दिवशी एवढी गाडी समजली म्हणजे गाडी पुष्कळ कवर केली आहे. स्टार्ट. तुम्ही पण अशी प्रॅक्टिस करू शकतात. अशी स्लो स्लो शिकायची स्टार्टिंगला. जोपर्यंत तुम्हाला हे चालू बंद कसं होतं गाडीचं ते समजत नाही तोपर्यंत रेस वाढवायची नाही आणि स्लो प्रॅक्टिस करायची. स्टार्टिंगला आपल्याला थोडंसं बसायला याला अनकम्फर्टेबल होतं गाडीवर, पण रोज रोज बसल्याने, रोज रोज प्रॅक्टिस केल्याने सवय लागते. आणि एकदा सवय लागली चालवण्याची, बसण्याची, की मग पुढं स्टेप वाढते आपली. आता ही दुसरी स्टेप आहे आपली दुसऱ्या दिवसाची प्रॅक्टिस. स्टॉप. बंद करताना फक्त वाकू नका, ठीक आहे? सावकाश. हां हां, नजर समोर ठेवा. Slow slow. Good. नवी गाडी आहे मॅडमची, नवीन गाडीवर त्या प्रॅक्टिस करताय डायरेक्ट. स्टॉप. हां, वाकून नका देऊ फक्त. दोन्ही पाय इक्वल ठेवायचे, दोन्ही पाय इक्वल गाडीवर टेकले पाहिजे. परत स्टार्ट. स्टॉप. गुड. आज पूर्ण गाडी तुमच्या हातात दिली आहे, है ना? काल मी पकडली होती, आज तर बिलकुल पकडली नाही बघा. आजची अशी स्लो स्लो प्रॅक्टिस चालू राहील आपली. स्टॉप. आज पण आपण तेच क्लिअर करतोय, बंद कशी करायची गाडी. पूर्ण गाडी आपल्याला बंद करता आली पाहिजे. परत स्टार्ट. स्टॉप. जशी कंटिन्यू चालते ना तेवढे वेळ तुम्ही पाय गाडीला असे लावून ठेवू शकता हवेत, आणि तेवढी जेवढी लांब नेता येईल तेवढीच लांब न्यायची. भीती वाटली, गाडी पडण्यासारखी वाटली की लगेच हात पुढं करायचा रेसचा आणि ब्रेक दाबून पाय टेकून द्यायचे व्यवस्थित. परत स्टार्ट. नजर समोर ठेवा. हां, स्टॉप. फक्त आता हे बोट आहे ना पूर्ण इथं चारी बी याच्यावर ठेवले तरी चालेल.
नाही, चारी नाही येत माझे, तीन येतात.
ठीक आहे, ठीक आहे. हां, पण मग हे दाबताना फुल दाबत जा, स्लो नका दाबू. परत स्टार्ट. स्टॉप. हां, फक्त थांबवताना ना उठल्या जात आहे तुम्ही आता, तर उठायचं नाही गाडीवरून. हां, बरं बरं, ठीक आहे.
सरकून जातं ना, त्याच्यामुळे उठल्या जातं. सीटाहून सरकत, सीट चोपडे ना.
हां हां, असं प्रॉब्लेम येतो. तुमचं सीट जर आपलं हे स्कूटीचं चोपडं असतं आणि त्याच्यावर आपण असे चोपडे ड्रेस घातले ना तर ते सटकले जातं. तर कॉटनचे ड्रेस, कॉटनचे कपडे घालून ट्राय करायचं, म्हणजे सटकायचं थोडंसं कमी होईल.
कॉटन.
आणि थोडंसं शूज घातले ना तर त्यांनी पण फरक पडेल. चपलीनं पण तुमचा पाय सटकतो. ठीक आहे, ते पण होऊन जाईल उद्या क्लिअर. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला शेअर पण करा. Bye bye. आमची प्रॅक्टिस अजून चालू राहील अशीच, तुम्हाला मी अजून व्हिडिओ टाकते. व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. गुड.